नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर या ठिकाणी स्थापित केले जाणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? जातीय जनगणना करण्यासाठी बिहार या राज्यानंतर टिंबटिंब हे दुसरे राज्य बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणून दोन प्रश्न तयार होतात. जर तुम्हाला असं विचारलं जातीय जनगणना करणारं पहिलं राज्य कोणतं आहे, तर तेव्हा उत्तर असणार आहे बिहार राज्य. आणि जातीय जनगणना करणारं दुसरं राज्य कोणतं, तर तेव्हा उत्तर असणार आहे आंध्र प्रदेश राज्य. दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या ठिकाणी दुसरं राज्य बनलंय जातीय आधारित जनगणना करणारं. लगेच या ठिकाणी सुरुवातीलाच आपण आंध्र प्रदेशबद्दल चर्चा करूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953ला झाली. मुख्यमंत्री आहेत YS Jaganmohan Reddy, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे विशाखापट्टणम. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या, महत्त्वाचा आहे. सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा म्हणजेच आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे, याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, पुस्तकासंदर्भात आहे. ॲज the wheel turns नावाचे एक पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रणजीत प्रताप असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रणजीत प्रताप असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. ॲज the wheels turns असं या पुस्तकाचं नाव आहे. त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? रणजीत प्रताप. दुसरा प्रश्न कशा संदर्भात आहे? पुस्तक आणि लेखकासंदर्भात. लगेच आपण काय करूया, नवनवीन पुस्तकं जे काही प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. जसं की how prime minister decide नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिलं आहे नीरजा चौधरी यांनी. स्मोक अँड ॲशेस हे पुस्तक लिहिलं आहे अमिताव घोष यांनी. ब्रेकिंग the mould हे पुस्तक लिहिलं आहे रघुराम राजन यांनी. Pranab my father a daughter remembers हे पुस्तक लिहिलं आहे शर्मिष्ठा मुखर्जी यांनी.
व्हाय भारत मॅटर्स हे पुस्तक लिहिलं आहे एस जयशंकर यांनी. Anger Management: The Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan हे पुस्तक लिहिलं आहे अजय बिसारिया यांनी. स्मोक अँड ॲशेस हे पुस्तक लिहिलं आहे अमिताव घोष यांनी. The golden years हे पुस्तक लिहिलं आहे रस्किन बॉन्ड यांनी. Gandhi: A Life in Three Campaigns हे पुस्तक लिहिलं आहे एम जे अकबर यांनी आणि ॲज the wheel turns हे पुस्तक लिहिलं आहे रणजित प्रताप यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. आशियातील सर्वात मोठा एव्हिएशन एक्स्पो, ज्याचं नाव आहे विंग्ज इंडिया 2024, कोठे आयोजित केला गेलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हैदराबाद या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, आशियातील सर्वात मोठा एव्हिएशन एक्स्पो विंग इंडिया 2024 आयोजित केला गेलेला आहे. पर्याय क्रमांक बी, हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. दरवर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती केव्हा साजरी करण्यात येत असते? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 23 जानेवारी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 23 जानेवारीला दरवर्षी आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात येत असते. नेताजी सुभाषचंद्र बोस अत्यंत महत्वाचे हे व्यक्ती होते, आहेत आणि असणार आहेत. ठीक आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्वाचे महत्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत, 75 क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा.
फोर्ब्सच्या अलीकडील आलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात मजबूत चलन कोणतं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कुवैती दिनार असं त्यांचं नाव आहे. या चलनाला या ठिकाणी strongest currency in the world असं या ठिकाणी दर्जा देण्यात आलेला आहे. जर तुम्ही कंपेअर केलं तर एक कुवैती दिनार हा भारताच्या चलनामध्ये इक्वल्स टू किती आहे? तर 270 रुपये भारतीय रुपयामध्ये आहे एक कुवैती दिनार म्हणजे. एवढी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर कुवैती दिनार काय आहे? तर जगातील सर्वात मजबूत चलन या ठिकाणी ठरलेलं आहे फोर्ब्सच्या अलीकडील अहवालानुसार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. नुकतेच नवीन मतदार नोंदणी पोर्टल नमो नावाचं कोणी सुरू केलेलं आहे? तर 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, JP Nadda असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? JP Nadda. कोण आहेत? तर भाजपाचे हे कोण आहेत? तर अध्यक्ष आहेत. तर त्यांनी या ठिकाणी नवीन मतदार नोंदणी पोर्टल नमो नावाचं सुरू केलेलं आहे. मतदार म्हणजेच या ठिकाणी काय म्हणता येईल, इलेक्शन कमिशन किंवा वोटिंग याच्याशी संदर्भात ही गोष्ट आहे. तर लगेच आपण या ठिकाणी काय करूया, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यालाच मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय निवडणूक आयोग, याच्याबद्दल सुद्धा एकदा रिव्हिजन टाकूया. सर्वप्रथम तुम्हाला विचारलं जाईल हे नेमकं तयार केव्हा झालं, तर 25 जानेवारी 1950ला. नॅशनल वोटर डे म्हणजेच राष्ट्रीय मतदार दिवस आपण केव्हा साजरा करतो, तर तो असतो 25 जानेवारीला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार 25वे. उपनिवडणूक आयुक्त आहेत अजय भादू. 2 निवडणूक आयुक्त आहेत अनुप चंद्र पांडे आणि अरुण गोयल. प्रथम मुख्य निवडणूक आयुक्त आहेत सुकुमार सेन आणि प्रथम महिला निवडणूक आयुक्त आहेत VS Ramadevi. कशाबद्दल आपण बोलत आहोत? भारतीय निवडणूक आयोगाबद्दल. कोणत्या कलमाच्या अंतर्गत बोलण्यात आलं याच्याबद्दल, तर कलम 324च्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. भारतातील पहिले गाय अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिले गाय अभयारण्य या ठिकाणी उभारले जाणार आहे. तर लगेच आपण काय करूया, भारतातील जे काय प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडत आहेत किंवा घडलेल्या आहेत किंवा घोषित करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की देशातील पहिले सोलार रूफ सायकलिंग ट्रॅक सुरू झालं हैदराबादमध्ये. देशातील पहिले दिव्यांग क्रीडा केंद्र मध्य प्रदेश. जातीय आधारित सर्वेक्षण जारी करणारे पहिले राज्य बिहार आणि दुसरं कोणतं आहे? आंध्र प्रदेश, आपण सुरुवातीलाच पाहिलं. देशातील पहिला nano liquid DAP plant Gujarat या ठिकाणी. देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय उत्तर प्रदेशमध्ये. कृषी न्यूज मॉनिटरिंगसाठी भारतातील पहिले AI सोल्युशनचे नाव काय आहे? तर ॲग्रिकल्चरल 24/7. समान नागरी संहिता स्वीकारणारे पहिले राज्य तर उत्तराखंड. देशातील पहिला टेलिकॉम सेंटर ऑफ एक्सलन्स कुठे उभारला जाणार? उत्तर प्रदेशमध्ये. जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एडकूप कुठे या ठिकाणी वापरण्यात आलं? हरियाणामध्ये. भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा कुठे सुरू झाली? वृंदावन या ठिकाणी. आणि भारतातील पहिले गाय अभयारण्य कुठे घोषित करण्यात आलं? तर उत्तर प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा.
लिहून घ्या, 47व्या कोलकाता पुस्तक मेळ्यामध्ये कोणत्या देशाची या ठिकाणी थीम असणार आहे, म्हणजेच कोणता देश थीम कंट्री होता? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, युकेला या ठिकाणी ॲज अ थीम कंट्री म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे इंटरनॅशनल कोलकाता बुक फेअरमध्ये, म्हणजेच आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळ्यामध्ये, जो की 47व्या क्रमांकाचा होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, जगप्रसिद्ध धनुयात्रा कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओडिसा या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जगप्रसिद्ध धनुयात्रा या नावाने ही या ठिकाणी यात्रा ओळखली जाते, ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. प्रश्न आहे महोत्सवासंदर्भात महत्त्वाच्या राज्यातील, तर लगेच आपण काय करूया, जे काय अलीकडील काळामध्ये वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या नावाने जे काय उत्सव महोत्सव साजरे करण्यात आलेले आहेत त्याच्यावरती नजर टाकूया. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, व्यवस्थितपणे पहा आणि लिहून घ्या. ज्योतिर्गमय महोत्सव, ईशान मंथन महोत्सव नवी दिल्ली या ठिकाणी, आंबा महोत्सव ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी, शीतल षष्ठी महोत्सव, नुखाई जुहार महोत्सव आणि धनुयात्रा महोत्सव ओडिसा, उरुका महोत्सव, बैखो महोत्सव आणि मोंगिट महोत्सव आसाम या ठिकाणी, गाननगाई, शिरुई लिली, संगाई, याओशांग आणि मेराही चोंगबा हे साजरा करण्यात आले मणिपूर या ठिकाणी, सरहुल महोत्सव झारखंड, हॉर्नबिल महोत्सव नागालँड, गणगौर महोत्सव राजस्थान, लव्हेंडर उत्सव, ट्युलिप, हेरत, सिंथन स्नो, वार्षिक माचाईल माता यात्रा जम्मू काश्मीर या ठिकाणी. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, पेप्सिको इंडियाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जागृत कोटेचा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जागृत कोटेचा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पेप्सिको इंडियाचे नवीन CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तींबद्दल, तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या नियुक्त्यांवरती चर्चा करूया. जसं की 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगरिया, युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेमधील पहिल्या महिला अध्यक्ष आहेत नादिया कॅल्विनो, maharashtra राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनल्या आहेत Rashmi Shukla, All India Rubber Industries असोसिएशनचे अध्यक्ष बनले आहेत शशी सिंग, आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक विकासशील, राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनीचे MD आणि CEO P Santosh, भारतीय ऑलिम्पिक संघटनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी रघुराम अय्यर, maharashtra राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर, रेल्वे बोर्डाचे सचिव अरुणा नायर, भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट आहेत विनीत मॅकार्टी आणि सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, एक पुस्तक आहे फर्टिलायझिंग the future नावाचं एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर मनसुख मांडविया. कोण आहेत? केमिकल अँड फर्टिलायझर्स मिनिस्टर आहेत, म्हणजेच रसायने व खते केंद्रीय मंत्री आहेत. त्यांचं नाव आहे डॉक्टर मनसुख मांडविया. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे, फर्टिलायझिंग the future असं त्या पुस्तकाचं नाव आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, पक्के पागा हॉर्नबिल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत पक्के पागा हॉर्नबिल उत्सव. पहा, कन्फ्युजन होणारी गोष्ट आहे, शेवटचा प्रश्न आहे परंतु महत्वाचा आहे. फक्त जर तुम्हाला असं विचारलं हॉर्नबिल उत्सव कुठे साजरा करण्यात येतो, तर तो साजरा करण्यात येतो नागालँड राज्याच्या अंतर्गत. परंतु तुम्हाला जर असं विचारलं पक्के पागा हॉर्नबिल उत्सव, तर तो साजरा करण्यात येतो अरुणाचल प्रदेश राज्याच्या अंतर्गत. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दलजीत सिंग चौधरी, अरुणा नायर, डॉक्टर अरविंद पनगरिया की गिरीशचंद्र मुर्मू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.